नमस्कार मित्रांनो, आज आपण पी एम विश्वकर्मामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, फॉर्म कसा भरायचा याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला गुगलवरती सर्वप्रथमतः पी एम विश्वकर्मा हे नाव टाईप करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर नाव टाईप केल्यानंतर एंटर करा. इथे P M Vishwakarma dot G O V dot in या पद्धतीची गव्हर्मेंटची वेबसाईट दिसेल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची मेन विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला सी एस सीद्वारे लॉग इन करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करा, सी एस सीवरती क्लिक करा आणि सी एस सी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला C S C log in करण्यासाठी या पद्धतीची विंडो ओपन होईल. या पद्धतीची विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे आपला युजर नेम जो C S C I D असेल तो आणि इथे पासवर्ड, त्यानंतर आपला कॅप्चा कोड इथे एंटर करायचा आहे. हे एंटर केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची विंडो ओपन होईल. रजिस्टर नाव ही विंडो ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला नो करायचं आहे, इथे नो करायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर इथे आपला जो मोबाईल नंबर आहे आधारला लिंक असलेला तो एंटर करायचा आहे. त्यानंतर बारा अंकी आपला आधार नंबर एंटर करायचा आहे आणि इथे कॅप्चा कोड हा एंटर करायचा आहे. I ॲग्रीवरती क्लिक करून कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट फॉर्म ओपन होतो. तिथे आधार number, mobile number enter केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला ओ टी पी सेंड होईल. इथे तुम्हाला ओ टी पी एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर नेक्स्ट विंडो तुम्हाला ओपन होती. या पद्धतीने मी ओ टी पी एंटर केला जो आला आहे तो कंटिन्यू करा. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बायोमेट्रिक व्हेरीफाय करायचं आहे. तर यावरती क्लिक करून तुमच्या बायोमेट्रिक मशीनवरती तुम्हाला थंब ठेवायचा आहे, ज्यांचं तुम्ही रजिस्ट्रेशन करताय त्यांचा. इथे तुम्हाला बायोमेट्रिक अटॅच करणं गरजेचं आहे. माझ्याकडे जे बायोमेट्रिक आहे ते मंत्रा एम एफ एस हंड्रेडचं आहे. यामध्ये कॅप्चरचा टाईम आऊट झालेला आहे, म्हणजे मी थंब न ठेवल्यामुळे तो टाईम आऊट झालेला आहे. यावरती तुम्ही क्लिक करून आपलं बायोमेट्रिक व्हेरीफाय करायचं आहे एकदा. बायोमेट्रिक व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला पुढचा फॉर्म फिलअप करायचा आहे. बायोमेट्रिक अपडेट केल्यानंतर या पद्धतीने विंडोज ओपन होईल. ह्या विंडोज ओपन झाल्यानंतर इथे पर्सनल डिटेल जी दिलेली आहे ही ॲटोमॅटिकली आपली आधारनुसार येईल. तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि जन्मतारीख, जेंडर, या तीन चार ऑप्शन तुमचे ॲटोमॅटिकली फिलअप होतील. तुम्हाला फक्त मॅरिटल स्टेटस अपडेट करायचं आहे, लग्न झालं आहे किंवा नाही. त्यानंतर category S C S T O B C update करायची आहे. जर ऑदर असेल तर आपण जनरलमध्ये घेऊ शकता. त्यानंतर दिव्यांगाचं ऑप्शन दिलेलं आहे. जर आपण दिव्यांग असाल, अपंग असाल तर याला येस करा. येस केल्यानंतर पुढे दिव्यांगाचा प्रकार तुम्हाला एंटर करायचा आहे या इथे, ठीक आहे. आणि जर तुम्ही जो व्यवसाय करू इच्छित आहे तो सेम स्टेटमध्ये करू इच्छित आहे का, करू इच्छित असाल तर याला तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुम्हाला नेक्स्टमध्ये तुम्ही जसं इथे स्टेटमध्ये जर येस केलं आहे तर तुम्ही सेम डिस्ट्रिक्टमध्ये तो बिझनेस करू इच्छित आहे का, त्यासाठी तुम्हाला येस करायचं आहे. मायनॉरिटी असेल तर येस करा, आपण मायनॉरिटीमध्ये येत नसाल तर नो ठेवा. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स, कॉन्टॅक्ट डिटेल्स ही आपली आधार बेस असेल, म्हणजे आपल्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर, आधार नंबर. त्यानंतर पॅन कार्ड, पॅन कार्ड हे ऑप्शनलमध्ये दिलेलं आहे, जर आपण आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण त्याला एंटर करू शकता. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे family details, ration card number and optional. हे ऑप्शनलमध्ये आहे परंतु हे टाकणं गरजेचं आहे. इथे तुमचा बारा अंकाचा आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर जी डिटेल्स आहे ती ॲटोमॅटिकली इथे फेच होते, ॲटोमॅटिकली इथे उपलब्ध होईल. तुम्हाला आधार सॉरी आपला जो रेशन कार्ड नंबर आहे तो टाकायची आवश्यकता नसते, कारण आपलं जर आधार त्यामध्ये कनेक्ट आहेत ऑनलाईन तर ते ॲटोमॅटिकली घेणार. जर नसेल तर आपण हा बारा अंकाचा जो नंबर आहे तो मॅन्युअली एंटर करू शकता. मॅन्युअली एंटर केल्यानंतर डिटेल आपल्याला शो होईल या पद्धतीने. त्यामध्ये नाव, रिलेशनशिप आणि आधार नंबर या पद्धतीने त्यामध्ये माहिती ॲटोमॅटिकली येऊन जाईल. नेक्स्ट आहे आपला आधार ॲड्रेस. आपल्या आधारवरती जो ॲड्रेस आहे, जसं हा ॲड्रेस आहे माझा, तर या पद्धतीने ते ॲड्रेस ॲटोमॅटिकली घेईल, पिनकोड घेईल. यामध्ये तुम्हाला करंट ॲड्रेस, तुम्ही जो सध्याचा जो आपला आधारवरचा जो ॲड्रेस आहे त्यावरतीच इच्छुक आहात का, तर याला सेम ॲज अ आधार ॲड्रेसवरती क्लिक करा. Do you come under a gram panchayat, म्हणजे तुम्ही जिथे राहता तो एरिया, तो ब्लॉक, जो झोन असेल तो ग्रामपंचायतच्या अंतर्गत येतो का, जर येत असेल तर येस करा. येस केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा तालुका, जिल्हा, ग्रामपंचायत सिलेक्ट करावं लागेल. नो केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो नगरपालिकेअंतर्गत किंवा शहरी भागाअंतर्गत जो भाग येतो तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जसं मी औरंगाबाद म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट केलं या पद्धतीने. त्यानंतर पुढचा पार्ट आहे प्रोफेशनल ट्रेड डिटेल्स, म्हणजे तुम्ही कोणत्या याच्यामध्ये काम करू इच्छिता ते तुम्हाला इथं एंटर करायचं आहे. यामध्ये इथं ट्रेडची जी लिस्ट आहे यामध्ये नावं दिलेले आहे ट्रेडचे, जसं तुमचं टेलरिंग असेल, कुंभाराचा असेल, या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेड इथे दिलेले आहेत. इथं ट्रेड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला I here by declare इथं क्लिक करायचं आहे आणि व्यवसायाचा जो ॲड्रेस आहे, पत्ता, तो सेम ॲज आधार असेल तर सेम ॲज आधार करा किंवा सेम ॲज करंट ॲड्रेस करा आणि जर या व्यतिरिक्त वेगळा असेल तर अदर क्लिक करून तुम्ही तो ॲड्रेस तिथं एंटर करू शकता. हे पूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. हे बघा, मी इथं ट्रेड सिलेक्ट केला आहे टेलर म्हणजे दर्जी, इथे क्लिक केले सेम ॲज आधार, सेव्ह करून नेक्स्ट केले. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडोजवरती जाईल. इथे आलेलं आहे क्रेडिट सपोर्ट इन्फॉर्मेशन. इथे आल्यानंतर तुम्हाला आपल्या जी बँक आहे ती बँक इथे एंटर करायची आहे. मग इथे वेगवेगळ्या प्रकारची बँकेची लिस्ट दिलेली असेल त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि next I F C code enter करायचा आहे. I F C code enter केल्यानंतर तुम्हाला इथं सर्चवरती क्लिक करून इथे जी ब्रँच आहे तुमची त्या ब्रँचचं नाव येईल, ते सिलेक्ट करा. अकाउंट नंबर एंटर करा. अकाउंट नंबर हा कन्फर्म अकाउंट नंबर आणि अकाउंट नंबर या दोन टप्प्यामध्ये तुम्हाला अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. हे झाल्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे आपलं क्रेडिट सपोर्ट. क्रेडिट सपोर्ट म्हणजे तुम्हाला जे लोन हवं आहे व्यवसायासाठी त्या संदर्भात असेल. जर तुम्हाला लोन हवं असेल तर तुम्ही इथं येस करायचं आहे. इथे ऑप्शन असतं मे बी लेटर, म्हणजे जर तुम्हाला आता नको आहे नंतर घ्यायचं असेल तर ते ऑप्शन तुम्ही मे बी लेटर तसंच ठेवायचं आहे. जर हवं असेल तर याला येस करा. येस केल्यानंतर इथे अमाऊंट एंटर करायची आहे. अमाऊंट तुम्हाला एक लाखापर्यंतच एंटर करायची आहे. इथे दिलेलं आहे enter required amount up to one lakh आणि मिनिमम अमाऊंट आहे पन्नास हजारापर्यंत. ती तुम्ही एक लाखापर्यंत इथे एंटर करा. एंटर केल्यानंतर सेम ॲज सेविंग म्हणजे वरती जी तुम्ही डिटेल दिलेली आहे बँक अकाउंटची या पद्धतीने, तर या पद्धतीमध्येच तुमचं जे क्रेडिट आहे ते जमा होईल, जे लोन आहे ते जमा होईल. जर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या बँकेत जमा करायचं असेल तर त्याची डिटेल तुम्ही खाली मेन्शन करू शकता. लोन पर्पोज म्हणजे लोन नेमकी तुम्हाला कशासाठी हवं आहे, तर तुम्हाला जे काही तुम्ही व्यवसाय करताय त्यामध्ये जे काही साहित्य लागणार त्यासाठी हवं आहे का वर्किंग कॅपिटल हवं आहे का बिझनेस एक्सपेन्सेस हवं आहे, इथे तुम्ही क्लिक करू शकता. जसं मला परचेस ऑफ इक्विपमेंट्स म्हणजे जे व्यवसायासाठी साहित्य लागलं तर त्यासाठी मी इथं राईट केलं आहे. त्यानंतर आहे नेक्स्ट ऑप्शन. जर तुम्हाला सेम अकाउंटमध्ये हवं असेल लोन तर हे खाली पूर्ण ब्लँक ठेवायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने ब्लँक ठेवा. त्यानंतर डिजिटल इन्सेंटिव्ह डिटेल्स, या डिजिटल इन्सेंटिव्ह डिटेलमध्ये तुम्ही नो ठेवू शकता. जर तुम्ही डिजिटल पद्धतीने जर व्यवहार करत असाल म्हणजे फोनपे गुगल पे जर यूज करत असाल तर त्याला तुम्ही येस करू शकता आणि सेव्ह करून पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला लास्ट ऑप्शन येतं स्कीम बेनिफिट इन्फॉर्मेशन, म्हणजे तुम्हाला ट्रेनिंग संदर्भात यामध्ये माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला जर तुम्ही एलिजिबल असाल स्टिंग स्किलचं ट्रेनिंग घेण्यासाठी तर तुम्हाला एक पाच दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं आणि दुसरं ॲडव्हान्स स्किल आहे ते पंधरा दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं. यामध्ये तुम्हाला एकदा रजिस्टर केल्यानंतर सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपयापर्यंतची जी टूलकिट असते ती मिळणार. ही टूलकिट तुम्हाला म्हणजे जे काय तुम्ही साहित्यासाठी अप्लाय केला आहे त्या पद्धतीने ती मिळणार. नेक्स्ट आहे मार्केटिंग सपोर्ट. मार्केटिंग सपोर्टमध्ये तुम्हाला नेमकी काय हवं आहे तर त्यासाठी इथे दिलेलं आहे. क्वालिटीचं सर्टिफिकेशन तुम्हाला रिक्वायर्ड आहे का, म्हणजे पाहिजे का. जर तुम्हाला सर्टिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही सर्टिफिकेशनवरती क्लिक करा किंवा onboard your product, logistic support required, participate in exhibition and trade fairs किंवा ब्रँड बिल्डिंग सपोर्ट रिक्वायर्ड.
म्हणजे तुम्हाला बिल्डिंग वगैरेसाठी जागा हवी असेल किंवा काही किरायानं वगैरे तुम्ही घेऊ शकता, त्या पद्धतीने तुम्हाला हवं असेल किंवा कुठे काही एक्झिबिशन वगैरे असेल तिथे तुम्ही सहभाग घेऊ शकता, त्यासाठी सहायता हवी असेल तर या वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला मार्केटिंग सपोर्ट घेता येईल. तर मला जसं क्वालिटी सर्टिफिकेशन हवं आहे, मी क्वालिटी सर्टिफिकेशनला राईट केलं आहे, सेव्ह करणार आणि नेक्स्ट करणार. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर लास्ट ऑप्शन आहे आपलं डिक्लेरेशन डिटेल्स. चौथा टप्पा आहे, चार टप्प्यामध्ये फॉर्म भरतो आहे आपण. डिक्लेरेशन डिटेल्समध्ये तुम्हाला फक्त I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. इथे जे डिक्लेरेशन आहे ना ऑथरायझेशन दिलं आहे ते तुम्ही रीड करू शकता, वाचून घेऊ शकता. इथे राईट क्लिक करा, केल्यानंतर सबमिट करा. इथे सबमिटचं ऑप्शन आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली असं लिहून येईल. तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. ॲप्लिकेशन नंबर इथे तुम्हाला दिसेल, हा तुम्ही नोट डाऊन करू शकता आणि या डनवरती क्लिक करायचं आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या मेन विंडोमध्ये याल. पुन्हा इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो ॲप्लिकेशन नाव नेम आहे, म्हणजे ज्या नावाने ॲप्लिकेशन केलं आहे ते, तुमचं ॲप्लिकेशनचं स्टेटस कुठपर्यंत आलेलं आहे, ॲप्लिकेशन नंबर आणि ज्या दिवशी तुम्ही सबमिट केला ती डेट इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तिथे खाली आल्यानंतर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. इथे डाउनलोडवरती क्लिक करा, ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड होईल. इथे तुम्हाला स्टेपसुद्धा दिसतील, तुमचं कुठपर्यंत रजिस्ट्रेशन झालेलं आहे. स्टेप वन आपली आधार के वाय सी झाली आहे, विश्वकर्मा रजिस्ट्रेशन झाले आणि स्टेप थ्री रजिस्ट्रेशन ॲप्रूव्ड म्हणजे आणखीन ॲप्रूव्ह झालेलं नाही आहे. ॲप्रूव्ह झाल्यानंतर आपलं पूर्ण प्रोसेस कंप्लीट होईल. माहिती कळाल्यास, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.